नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Car World मध्ये. गव्हर्नमेंटने एक नियम सांगितला होता की 15 वर्षानंतर तुम्ही तुमच्या गाड्या स्क्रॅपमध्ये टाकायच्या किंवा मग 5 वर्ष तुम्ही अजून वापरू शकता, 20 वर्षानंतर, आणि नंतर मग तुम्ही त्याचं हेल्थ सर्टिफिकेट घेऊ शकता. पहिले 5 वर्षानंतर, 3 वर्षानंतर, 2 वर्षानंतर आणि 1-1 वर्षानंतर, अशी एक पद्धत आहे स्क्रॅपिंगची. आता हा नियम कधी आला? लॉकडाऊन नंतर आपल्याला माहितीच आहे की BS6 phase 1 आलं, मग फेज 2 आलं. एन्व्हायरमेंटला आपल्याकडनं प्रदूषण होत होतं. आता सर्वात जास्त प्रदूषण कार्बनचं होतं, म्हणजे गाड्यांमुळे होतं, म्हणूनच EVचे कन्सेप्ट आले. अजून इव्हॉल्व्ह होत गेल्या गोष्टी. पण आपण जर थोडं एक शिफ्ट लेफ्ट जाऊन बघितलं की ह्या गोष्टींचं महत्त्व काय आहे, ह्या गोष्टी कशा करायला पाहिजे, त्याचं एक उत्तर म्हणजे tata motors rewire, recycle with respect. मी आलेलो आहे चाकणच्या प्लांटला, जिथे टाटानी नवीन भारतातलं 6वं रिवायरचं प्लांट केलेलं आहे. म्हणजे स्क्रॅपिंग जे आहे त्याची 6वी ब्रँच आपल्या पुण्यात, महाराष्ट्रातली पहिली ब्रँच लॉन्च झालेली आहे. रिसायकल विथ रिस्पेक्ट का बरं? कारण रिस्पेक्ट कशासाठी? यातला प्रत्येक कुठला तरी पार्ट आहे जो रिसायकल होऊ शकतो, म्हणजे परत यूज केला जातो. काही काही पार्ट इम्पोर्ट केलेले आहेत, त्यांना परत रिफर्बिश करून यूज केले जातात. काही काही पार्ट स्क्रॅपमध्ये जाऊ शकतात. असं होऊ शकतात की काही काही पार्टनं परत दुसऱ्या कंपनीला यूज केले जातात किंवा कधीच यूज होणार नाही. ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. महाराष्ट्रातलं पहिलं स्क्रॅपिंग सेंटर स्टार्ट झालेलं आहे, जे टाटाने स्टार्ट केलेलं आहे. भारतातलं 6वं टाटाचं आणि महाराष्ट्रातलं पहिलं. गाडी स्क्रॅप कशी करायची? तुमची गाडी कुठल्याही कंपनीची राहू द्या, कुठेही राहू द्या, महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही राहता, तुमच्या गाडीचे आता एज संपलेलं आहे, आता तुम्हाला डायरेक्ट स्क्रॅपमध्ये टाकायचं आहे. बरं, स्क्रॅपमध्ये टाकायचे फायदे काय आहे? स्क्रॅपमध्ये टाकलं तर नवीन गाडी घेताना तुम्हाला RTOचे 2-3 लाख रुपये जे काही असतील त्यात 25% तुम्हाला ऑफर मिळते. तुमचं डिरजिस्ट्रेशन होऊन जातं तुमच्या गाडीचं. जनरली आपल्याला असं वाटतं की गाडी स्क्रॅप झाली त्याच्या नंबरचं काय होईल, कोणी चोर वगैरे आहे ते नंबर यूज करेल का, अशा खूप साऱ्या शंका असतात. या सगळ्या शंकांचं एकच समाधान, वन स्टॉप सोल्युशन म्हणजे टाटाचं rewire, रिसायकल विथ रिस्पेक्ट. ही बघा, गाडी स्क्रॅप झालं कशी दिसते, ही अशी दिसते, एक छोटासा ठोकळा. ठीक आहे, ही पहिली गाडी, दुसरी गाडी, तिसरी, चार गाड्या, चार गाड्या एवढ्या याच्यात. आता सर्वात पहिली स्टेप म्हणजे तुमची गाडी इथे येईल, त्याचं व्हॅल्युएशन होईल. तुमची गाडी आहे, तुम्ही एवढे वर्ष वापरलेली आहे, पहिले याचं तर डिरजिस्ट्रेशन होईल, कारण हे नंबर काढायला लागतात. आपल्याकडे सर्वात महत्त्वाचं काय असतं माहीत आहे की आपण आज गाडी दिली, मग कागदपत्रांचं काय होईल, मग डिरजिस्ट्रेशन कसं करायचं, कागदपत्र व्यवस्थित ठेवायचे की नाही, ह्याच्यासाठी ना tata motors, tata मोटर्सचा विश्वास, ही सगळी प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. फक्त स्क्रॅपिंगच इन्व्हॉल्व नाही आहे यात, सर्वात महत्त्वाच्या मध्ये कायद्याच्या तरतुदीतल्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी कशा चांगल्या असू शकतात, या सगळ्या गोष्टींचं आपण आज विश्लेषण बघणार आहे, पूर्ण माहिती बघणार आहे. ठीक आहे, गाडी तुमची इथे आली, गाडी इथे आणल्यानंतर डी रजिस्ट्रेशन वगैरे ह्या सगळ्या प्रोसेस होतात, व्हॅल्युएशन होतं, चेक केल्या जाते गाडी, तुम्हाला याचे किती पैसे मिळतील हे पण केलं जातं. पहिली प्रोसेस काय होते माहिती आहे? पहिली प्रोसेस इथून ना ऑइल आणि ना कूलंट जे आहे ना ते बाहेर काढले जातात. ही आहे त्याची पहिली प्रोसेस. तुम्ही इथे गाडी बघू शकता आणि हे जे ऑइल आणि कूलंट जे आहे ना काढायची मशीन, ही सेडा मशीन आहे, ही बाहेरची मशीन आहे, बाहेरून देशातून मागवलेली आहे. आणि याचा यूज करून ज्या पहिले जे सर्वात महत्त्वाचे लिक्विड असतात ऑइल आणि कूलंट, ते इथे काढल्या जातात. गाडी कशी स्क्रॅप करणार आहे हा सगळा व्हिडिओ आपण आज बघितला, सगळ्या प्रोसेस बघितल्या. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला काय फायदा होणार आहे? तुम्हाला हा फायदा होणार आहे, जर तुम्ही तुमची गाडी स्क्रॅप केली, ठीक आहे, तर स्क्रॅप केल्यानंतर जेवढे काही पैसे मिळतील ते पैसे तुम्ही एक तर कॅशमध्ये घेऊ शकता, तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये मिळून जातील, किंवा नेक्स्ट जेव्हा तुम्ही गाडी घ्याल ना, RTOचा जो टॅक्स असतात ना त्यात 25% सुद्धा सूट मिळू शकते. एक दुसरं, तुमचा हातभार खूप मोठा लागणार आहे या सगळ्या गोष्टींना. का बरं? कारण पर्यावरणाला ज्या गोष्टी आहे ज्या हानी का पोहोचवतात त्या गोष्टी आहे कार्बन, आणि म्हणूनच ह्या इमिशनचे नॉर्म गव्हर्नमेंटनी आपल्याला दिले होते. ह्यानंतर काय होणार आहे? यानंतर तुम्हाला एक चांगलं सर्टिफिकेट मिळेल. गाडी 15 वर्ष झाल्यानंतर पडून असते, रजिस्ट्रेशन असतं, तो रजिस्ट्रेशन नंबर कोणतरी यूज करतो, कोणी चोरटे वगैरे घेऊन जातात. सर्वात महत्त्वाचा डी रजिस्ट्रेशन आपण कधी विचारच करत नाही, त्याचा इथे नक्कीच विचार केला जातो. डी रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट मिळतं, ठीक आहे, तो नंबर RTO कडे जमा होतो आणि अशा पद्धतीने हे सगळं स्क्रॅप तुम्हाला मी प्रोसेस जी आहे ती दाखवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. महत्त्वाचं काय माहिती आहे का, ही प्रोसेस आहे ना, ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. खूपच टेक्निकली ह्या गोष्टी सुदृढ केलेल्या आहे टाटानी rewire म्हणजे रिसायकल विथ रिस्पेक्टच्या मार्गातून. ठीक आहे, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.